जाऊ दे जोरात, जाऊ दे. बघा कसे देखणे बैल पळतात. खिल्लार बघ, बैल बघितल्यानंतर कसं समाधान होतं. फिरो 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 फिरो. ए छत्रीवाले मागवा, ए डाव्या बाजूचे. हा आले जोडे, आले राजा आणि सर्जा. चल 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 चल, जाऊ दे जोरात. सुंदर. 18 सेकंद 36 पॉईंट.
कोकणामध्ये नांगरणी स्पर्धा सध्या कमालीची लोकप्रिय होत आहे. शेतामध्ये चिखलणी करून त्या ठिकाणी बैलजोडी आणि नांगर घेऊन जो कमीत कमी वेळेमध्ये ठराविक अंतर पूर्ण करेल त्याला बक्षीस दिलं जातं. रत्नागिरी जिल्ह्यातील जवळजवळ प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारची स्पर्धा भरवली जाते. अशीच एक स्पर्धा मनसेच्या शेतकरी सेनेतर्फे चिपळूण तालुक्यातील नारद खेरकी या गावामध्ये आयोजित करण्यात आली होती. या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी तालुक्यातून जवळजवळ 74 नामांकित बैलजोड्या, शेतकरी मालक, नामांकित जाकी सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये घाटी आणि गावठी असे दोन गट असतात. एकूण 1,07,000 रुपयांचं रोख बक्षीस, चषक देऊन विजेत्यांना सन्मानित करण्यात येतं. कोकणातील मनसेचे नेते वैभव खेडेकर यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. ही स्पर्धा पाहण्यासाठी शेतकरी, महिला, तरुण मंडळी मोठ्या संख्येनं कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. मुश्ताक खान, my Konkan, Chiplun, Ratnagiri.